बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय बनवता?
ते मा माठ बनवतो.
माठ बनवता.
हं.
याला बनवायला काय काय कच्चा माल लागतो?
कच्चा माल मा माती, लीद.
लीद कशाची? घोड्याची?
गोळ गोड्यांची.
ती कुठं उपल उपलब्ध करता?
गोळा करायची वावरांनी.
ती धनगरांच्या वाड्यावर?
हा, धनगरांच्या वावरात.
एका मडक्याला म्हणजे माठाला बनवायला खर्च किती येतो?
खर्च सरासरी तीस रुपये येतो.
तीस रुपये खर्च येतो.
हा.
आणि विक्री किती होते? विक्री केवढ्याला?
ही विक्री भाजून आहे ना, पन्नास रुपये खर्च येतो आणि पन्नास रुपये मिळते.
म्हणजे बनवायला
हां, पन्नास आणि खर्च आणि मिळत्यात पन्नास.
पन्नास. म्हणजे परवडतो का हा व्यवसाय?
मग आता काय करता, नाही परवडतं तर हाय दिलंय ते. नाही का?
दररोजचे किती माठ बनवता?
दररोजचे किती एवढेच पन्नास बनवतो फक्त. हे मोठ.
मग आपण म्हणतो मडकं कच्चं राहिलं, कसं कच्चं राहतं ते?
हा. मग कच्चं कसं राहील? हं.
आपण म्हणतो ना हे मडकं कच्चं आहे जरा.
हा.
पक्कं मडकं ओळखायचं कसं?
ते वाजून दाखवायला लागत.
वाजून दाखवायला लागतं.
हा.
तुम्ही किती वर्ष हा व्यवसाय करता?
ही जवळजवळ आता एकोणऐंशी पासून करतोय.
एकोणऐंशी पासून.
हा.
दररोजचे किती मडकं मडके बनवता माठ?
आता नाही होत एवढं. आता लई शिकायचं शे दोनशे होत्यात.
शे दोनशे.
हा, मोठा काय नाही, सगळंच बनवतो मग.
अजून काय काय बनवता? माठ, चुली,
चुली, परत पंत्या.
पणत्या पण बनवता.
हा.
हा व्यवसाय तुमच्या आजोबा पंजोबापासून का तुम्हीच?
आजोबा पंजोबापासून.
तुमचं नाव काय?
पांडुरंग दत्तात्रय जाधव.
पांडुरंग पांडुरंग दत्तात्रय जाधव, मुक्काम पोस्ट खोडद.
हम्म. हम्म.
आतापर्यंत किती माठ विक्री केली असेल?
काही यंदा एवढं नाही झालं विक्रीचं, थोडीच विक्री दोनशे एकच.
विकत आणली होती.
यंदाचा सीझन कसा गेला?
चांगला गेला.
सीजन बराच चांगला झाला सीजन.
हं, चांगला.
चांगला झाला.
हा, चांगला.
म्हणजे हे काम तुम्ही एकटेच करता का सगळे घरचे पण मदत करतात?
नाही, हे फक्त दोघच जण नवरा बायको आहे.
दोघंच असतात.
अच्छा, मावशी मदत करतात.
हा, दोघ जण.
माझी असते मदत.
आम्हाला चार चार छोकरे आहेत फक्त.
तिथून उचलायचं इथं.
चार मुली आहेत.
हम्म.
हा व्यवसाय परवडतो?
पण लई कष्ट आहे आता पण.
परवडायचं आता करायचं कष्टापोळं ते परवडूनच घ्यायचं कसं.
काय कष्ट खूप म्हणजे काय कष्ट?
सगळेच आता शेत बनवायची, मातीपासून बनवायची, परत बनवायची, चाकाव बनवायची, एक दिवस वाळून द्यायची, <laughs> परत घडायची, परत वाळून द्यायची आठ दिवस, परत भाजायची.
वाळवायची मग भाजायची. आता आता हे पाऊस.
यांनाच बोलू दे, ती मुलाखत चालली.
आता एक मडकं बनवायला किती अ, दिवस लागतात?
एक मडकं बनायला सरासरी एका मडक्याला अर्धा तास बनवायला.
बनवायला आणि प्रत्यक्षात विक्री व्हायला?
विक्री व्हायला मग ते चालूच असतं.
तसं नाही, तसं नाही. एक मडकं बनवलं, ते वाळवलं न
हां, पण एक एक भाजता नाही येत.
अच्छा, किती संख्येने भाजता?
हां, शंभर अशी शंभर संख्या सरपणावर.
कशावर भाजता? सरपणावर.
हां.
आता मगाशी मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की आपण म्हणतो एखादं मडकं कच्चं राहिलं, ते कच्चं मडकं कसं ओळखायचं आणि कच्चं मडकं कशामुळे राहतं?
हं, हं. बघायचं ते त्याला जाळ नाही लागला तर कच्चं राहतं.
अनेकदा माठ लोक विकत घेतात, त्यातनं पाणी लिकेज होतं.
ते लिकेज म्हणजे कुठं चीर बीर काय असले तर लिकेज होतं.
काही चलाखी असते का तुमच्या लोकांची काय?
नाही नाही, चलाखी हिच्यात काय चलाखी नाही, चलाखी नाही हिच्यात.
याच्यामध्ये मार्जिन किती राहतं? मार्जिन
मार्जिन काय राहायचे, कष्ट लय, मार्जिन कमी.
कष्ट लई.
आता हिच्यात तर फुटतूट असतीच.
आव्यातून बाहेर जेव्हा चांगलं येईन तेव्हा म्हणायचं त्याच.
चांगलं येईन तेव्हाच म्हणायचं आपलं.
किती मा- माठांचा आवाला होता?
शंभर.
शंभरचा.
हां.
शिल्लक माठ किती राहतात त्याच्यातनं?
तिच्यातून जात्यात नऊ दहा, नऊ दहा जात्यात.
नऊ दहा नऊ दहा फुटतात, मग हा लॉस.
हां. Loss loss.
आता घोड्यांची लीद अं, कशी उपलब्ध करता?
धनगराच्या धनगराच्या वाड्यावर जायची, गोळा करून आणायची. काही क जर घोडे शेतकऱ्यांका असली तर ती विकत घेऊन बनवायची.
म्हणजे मडके बनवताना मुख्य घटक काय?
लीद.
घोड्याची लीद.
हां.
काय त्या लीदमध्ये काय घटक असतो?
लीद म्हणजे तिच्यामुळे हे थंड पाणी होते.
घोड्याच्या लिदीमुळे माठातलं पाणी थंड होतं.
थंड होते. हां.
काय शास्त्र आहे?
शास्त्र म्हणजे त्याला होलं राहतात. जी लीद जळून जर गेली ना, तिच्यात होलं राहतात आणि ते मग पाझरल्यानंतर थंड पाणी होतं.
आता माठामधलं पाणी थंड होण्याचं शास्त्र काय?
शास्त्र तेच.
पाझरतं.
पाझरल्या मग थंड पाणी होतं.
पाझरलं की मग थंड पाणी होतं ना.
नाही, आपण माठामध्ये पाणी टाकतो, ते काही पाणी निघून जातं, शिल्लक पाणी राहतं, ते थंड होतं.
हां. हां, निघून जाते मग रा- थंड होतं.
ते थंड कशामुळे होतं?
थंड हेच लिदीमुळं.
त्याचे मुख्य घटक लीद.
लीद.
चला बाबा, शुभेच्छा तुमच्या व्यवसायाला.
चालेल.